नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. श्रोते हो, इथे इथे बसरे काऊ, दाणा खाऊ किंवा आमच्या ओट्यावर कोण कोण येतं, कावळा येतो आणि चिमणी येते अशा काऊचिवच्या गोष्टी ऐकतच आपण मोठे झालो. तेव्हा हे काऊचिव आपल्याला सहजच दिसत होते. आपल्या घरात येणारे हे पक्षी मात्र पाहता पाहता नामशेष व्हायला लागले आहेत. आजच्या पिढीला चिमणी कशी दिसते हे चित्रातून किंवा फोटोतूनच दाखवावं लागेल आणि ही खरंच चिंतेची बाब आहे. म्हणूनच त्यांच्या संवर्धनासाठी वीस मार्च हा दिवस संपूर्ण जगात चिमणी दिवस म्हणून पाळला जातो. काय आहे या दिवसाचं महत्त्व आणि चिमणी हा पक्षी जैवविविधतेत किती महत्त्वाची भूमिका बजावतो याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे पर्यावरण प्रेमी आणि पक्षीमित्र संजय गुरव सर यांना. नमस्कार सर, आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपण वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणून पाळतोय.
हो,
या दिवसाचं नेमकं महत्त्व आपण काय सांगू शकतो?
या दिवसाचं महत्त्व असं की मोबाईल रेडिएशनमुळे चिमण्यांची संख्या घटते आहे अशी कुठंतरी ओरड सुरू असताना काही पक्षीप्रेमी, पर्यावरणप्रेमींनी चिमण्यांची संख्या का बरं घटते आहे यावर थोडासा विचार विनिमय कुठंतरी बसून केला आणि चिमणीची संख्या वाढीस कशी लागेल याकरिता कार्यशाळेच्या माध्यमातून, काही रॅलीच्या माध्यमातून, काही शाळा महाविद्यालयाच्या माध्यमातून चिमणी संवर्धनासोबतच चिमणीची संख्येत वाढ होण्याकरिता वीस मार्च हा जागतिक चिमणी दिवस म्हणून जागतिक पातळीवर सुरू केलेला आहे.
म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल का की ही समस्या केवळ भारतातच नाही तर अख्ख्या जगामध्ये चिमणी नामशेष व्हायला लागलेली आहे.
संपूर्ण जगभर आहे, नामशेष व्हायला लागलेली आहे.
साधारण किती प्रजाती आहेत सर या चिमण्यांच्या?
एकूण त्रेचाळीस प्रजाती आहेत, त्यापैकी दोन फार महत्वाचे आहेत.
अच्छा
एक आहे पीतकंठी आणि दुसरी आपली जी आहे हिला आपण घर चिमणी, लाकडी चिमणी म्हणतो किंवा हाऊस स्पॅरो म्हणतो. तर हिची भूमिका सर्वात जास्त महत्वाची आहे. हिच्यासोबतच आणखी एक आहे जिला धनचिमणी म्हणतात, धान चिमणी, जी जंगलामध्ये झुडपांमध्ये अंडी वगैरे घालते. तर हाऊस स्पॅरो जी आहे जिला आपण लाकडी चिमणी म्हणतो किंवा घर चिमणी म्हणतो, या चिमणीला माणसाच्या घरातच घर करायला आवडते.
अच्छा.
हा, आणि आजच्या चाळीस पन्नास वर्षापूर्वी माणसाची घरं कशाची होती? मातीची होती किंवा चुन्यापासून तयार झालेली होती, धाब्याची घरं ज्याला म्हणतो. तर त्या माणसाच्या घराच्या भिंतीत खाच, फटा, छिद्र असायची.
किंवा पूर्वी आणखी एक संस्कृती होती, आपल्या घरांच्या भिंतीवर देवदेवतांच्या फोटो, महापुरुषांच्या फोटो, त्यानंतर आपल्या परिवारातील जे काही ज्येष्ठ मंडळी होऊन गेलेली आहेत त्यांचे फोटो लावायची एक पद्धत होती आपल्याकडे, एक संस्कृतीच होती म्हणा ती. त्या तसवीरांच्या मागे सुद्धा ह्या चिमण्या घरात येऊन घरटं करायच्या, म्हणजे हा वळचणी ज्याला म्हणतो आपण, कौलाचं असेल, धाब्याचं घर असेल, टिनाचं घर असेल, तर त्याच्या वळचणीला सुद्धा.
किंवा कौलाच्या वळचणीला देखील. बरोबर
आता हे शब्द आत्ताच्या मुलांना खूप कठीण झालेले आहेत, खाच, फट आणि वळचण.
बरोबर.
तर आम्ही शाळा शाळांमध्ये जाऊन मुलांना ह्या सगळ्या गोष्टी सांगतो, प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवतोही, फोटोच्या माध्यमातून, प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवतो की खाच फट ही का शोधते, तिला का मिळत नाही, तर मानवी वस्त्या झाल्या कॉन्क्रीटच्या. कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये या येवल्याशा जीवाला कुठं जागा मिळेनाशी झालेली आहे आणि तिचा अधिवास नष्ट झालेला आहे.
हं.
मग तो अधिवास आम्ही कसा मिळवून देता येईल, तर याची सुरुवात आम्ही दोन हजार सहा मध्ये केली. दोन हजार सहा मध्ये पहिलं घरटं मी ड्रॉइंग बोर्ड पासून बनवलं. मी कला शिक्षक आहे.
अच्छा.
एकोणीसशे त्र्याण्णव नंतर मी दोन हजार सहा मध्ये पहिल्यांदा चिमणी माझ्या अंगणात पाहिली. तर मला ते कन्फर्म नाही झालं की ही घर चिमणी आहे की धन चिमणी आहे. तर मग मी त्या चिमणीसाठी ताबडतोब कापल्या जाणारा लाकडाचा फळा जो आहे तो होता माझा ड्रॉइंग बोर्ड, आणि ताबडतोब त्याला कापून भिंतीवर लावलं आणि मला काही क्षणातच चिमणी तिथे येताना दिसली. आणि मग मी तेव्हाच ठरवलं की आजपासून माझा प्रत्येक दिवस चिमणीसाठी राहील. आणि दोन हजार तेरामध्ये जागतिक चिमणी दिवस वीस मार्च म्हणून जाहीर झाला.
हं.
ठीक आहे म्हटलं, आज आपला वीस मार्च आपण घरीच करू, पण उद्या आपण हा शाळेमध्ये साजरा करू. आणि तिथून मग आम्ही दोन हजार सहा ते दोन हजार तेरा शाळा शाळांमध्ये जाऊन मातीचे जे आपले पैसे गोळा करायचे लहान मुलांचे, ज्याला गल्ला म्हणतो आमच्याकडे, तर त्या गल्ल्याला छिद्र करून ताराने टांगून तो एक प्रयोग करून पाहिला, तोही सक्सेस झाला.
हं.
अशी मातीची सात हजार घरटी मोफत वितरण केली.
अरे वा.
परंतु नंतर असं लक्षात आलं की ही घरटी हलडुल झाल्यानंतर फुटून खाली पडतात.
हं.
मग आम्ही अशी लाकडाची घरटी तयार करायला सुरुवात. मग त्याचाही बेस काय असावा, किती असावा, आतमध्ये जागा किती असावी. मग सुरुवातीला काही चुकाही झाल्या. आज अशी कंडिशन आहे, एक लाख पंचवीस हजारापेक्षा घरटी वितरण करून झालेली आहे. आणि मला अभिमानाने सांगावं वाटते की बुलढाणा जिल्ह्यात माझ्या अंगणात जेवढ्या चिमण्या आहेत तेवढ्या कोणाच्या अंगणात चिमण्या नाहीत.
किती छान.
चिमणी तुमच्या अंगणात का यावी, तर त्याकरता तुम्हाला तुमचं अंगण तसं तयार करावं लागेल. सावलीचं झाड असावं, कमी पानगळ होणारी झाडं असावी, झुडपी झाडं असावी, पाणीपात्र असावी. त्यानंतर तिला खायला धान्य, मग तिचं धान्य कोणतं, तर ते मुख्य धान्य तिचं जे आहे ते तांदूळ आहे. जो आपण खिचडीचा तांदूळ आहे तोच ती खाते. तर असे धान्यपात्र, पाणीपात्र आम्ही तयार केली.
आणि मग याच्यातूनच माझा दुसरा एक उपक्रम सुरू झाला की पाणी गरम होते, पाणी गरम होते, मग हे पाणी थंड राहिलं पाहिजे, याकरता काय केलं पाहिजे. तर माझा एक माजी विद्यार्थी आहे गौरव इंगडे म्हणून, त्यांनी सांगितलं सर याच्यामध्ये जर आपण कमळ टाकले तर. आणि झालं असं, आम्ही त्यामध्ये वॉटर लिली टाकल्या. वॉटर लिलीच्या पानांवर बसून चिमणी आंघोळही करायला लागली.
हा.
आणि आज माझ्या गच्चीवर, ज्याला आपण टेरेस म्हणतो, त्या टेरेसवर शंभरपेक्षाही जास्त पाण्याचे पॉन्ड आहेत ज्यामध्ये वॉटर लिली आणि लोटस आहेत.
अच्छा.
आणि मग तिथून तो दुसरा एक उपक्रम चालू झाला, नदी तलाव जिथे कमळ बाग तिथे. त्याच्यामुळे मला बऱ्याच ठिकाणी आता कमळकंदवाले बाबा सुद्धा म्हणतात. आणि तोही एक दुसरा उपक्रम या चिमणीमुळेच माझा सुरू झाला. मी जिथे जिथेही प्रवासाला जातो तिथं कमळबाग लावण्याचं काम मी करत आहे. आता ही जी घरटी आहे त्याचं शास्त्रीय सगळं आम्ही माप काढलेलं आहे. तर बाहेरचा आकार बदलू शकतो, परंतु तिचा जो आतला भाग बेस जो आहे, ज्याला आपण लेआउट म्हणू, तो लेआउट चार इंच बाय पाच इंच आहे आणि हाईट सात इंच, आणि तळापासून तीन इंच उंचीवर चिमणीला घरट्यात प्रवेशद्वार जे आहे ते केलेलं आहे. त्याची पण साईज तीस एम एम पेक्षा जास्त नसावी.
अच्छा.
जर त्याच्यापेक्षा जास्त साईज जर आपण ठेवली तर चिमणी त्याचा स्वीकार करणार नाही. असं हे शास्त्रीय घरटं बनवल्यानंतर आज माझ्या अंगणातच नाही तर माझ्या उपक्रमात ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, मुंबई पुण्यासारख्या शहरात, गजबजलेल्या शहरात अठराव्या एकोणीसाव्या मजल्यावरती चिमण्या आज वास्तव्याला आहेत.
सर, इतका सुंदर हा उपक्रम आहे चिमणी संवर्धनासाठी म्हणून तुम्ही अनेक प्रयत्न करता आहात, पण मला मुळात हे विचारायचंय की हा पक्षी नामशेष का व्हायला लागला?
नामशेष होण्याचं तेच कारण, त्याचा अधिवास नष्ट झाला, नदीवा तो.
नैसर्गिक अधिवास नष्ट.
तर मोबाईल रेडिएशनमुळे चिमण्यांची संख्या घटली नाही.
हा.
माझ्या घरी एकूण सहा फाईव्ह जी मोबाईल माझ्या घरी आहेत. माझ्याकडे भाडेकरी आहेत, त्यांच्याकडे तीन मोबाईल आहेत, एकूण झाले नऊ. मग सर्वात जास्त मोबाईल रेडिएशन तर माझ्याच घरी आहे आणि सर्वात जास्त चिमण्याही माझ्याच घरी आहेत. आणि एका एका घरट्यामध्ये तीन ते पाच पिल्लं चिमणीचे तुम्हाला दृष्टीस पडतात. प्रत्यक्ष माझ्या अंगणात मी दीडशेपेक्षाही जास्त घरटी केलेली आहेत. फक्त लाकडाचीच नाही तर आपलं घर बांधताना चिमणीसाठी सुद्धा आपण त्या भिंतीत घरटी कशी केली पाहिजे, तर ते डेकोरेटिव्ह घरटी मी केलेली आहे. आणि आता लोकांना ती सवय लागली की आपलं घर बांधताना भिंतीमध्ये आपण चिमणीसाठी घरटं ठेवलंच पाहिजे.
अच्छा.
ते राजस्थानी स्टाईलमध्ये आम्ही करून पाहिलं, तेही सक्सेस झालं. आज जवळपास पन्नास घरटी ती वेगळी आहेत.
अच्छा.
हा,
तर सर, आपण म्हणतो की चिमणी वाचली पाहिजे, जगली पाहिजे, वाढली पाहिजे त्यांची संख्या, पण मुळात मला एक प्रश्न आहे की जैवविविधतेमध्ये किंवा अन्न साखळीमध्ये या चिमणीचं किती महत्व आहे?
वाढली पाहिजे. चिमणीचं महत्व असं आहे, आज आपण बघतो की आपला शेतकरी बांधव किती रासायनिक फवारण्या करतो, किती रासायनिक खतांचा वापर करतो. त्याचं कारण काय, या पक्ष्यांची संख्या घटली.
चिमणीसोबत इतरही पक्षी आहेत की कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याचं काम पक्षी करतात. आता तुम्ही शेताच्या बांधावर झाडं नाही ठेवली म्हणजे पक्षी थांबे संपवली, पक्ष्यांचा अधिवास संपवला. तर प्रत्येकाच्या शेताच्या बांधावर अशी झाडं असली पाहिजे की ज्यावर चिमणी किंवा चिमणीसारखी इतर पक्षी घरटी बांधतील किंवा त्यावर उतरतील.
घरटी बांधू शकतो.
त्या झाडावर त्या झाडावर उतरली तरच तुमच्या शेतातले कीटक त्यांना दिसतील आणि दिसले तर ते वेचतील, वेचून फस्त करतील. म्हणजे कीटकांच्या संख्येवर नियंत्रण आलं तर शेतकऱ्याचा खूप मोठा खर्च वाचतो. परंतु तो एक घरटं लावायला तयार नाही. तर त्याला आम्ही विनंती म्हणा, आवाहन म्हणा, असं काहीतरी करून त्याला सांगतो आम्ही की बाबा हे घरटं फार आवश्यक आहे. चिमणीसोबतच आम्ही साळुंकी, मैना जे कीटकांवर नियंत्रण ठेवतात. कीटकांच्या संख्येवर नियंत्रण जसं जसं वाढेल तसतसं आमचा शेतकरी समृद्ध होईल, तसतसं त्याचा खर्च कमी होईल, जे रासायनिक फवारण्या त्याला करायची गरज भासणार नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट, शेताची बांध जी होती आधी माझ्या लहानपणी पाच पाच सहा सहा फूट रुंदीचे धुरे ज्याला म्हणतो आम्ही ते असायची, ती आता एक फुटाची पण नाही. पुन्हा त्यावर सुद्धा आता शेतकरी तणनाशक शिंपडायला लागला. चिमणीला या घरट्यामध्ये अंडी घालण्यासाठी जो बाऊल करावा लागतो त्या बाऊल करण्यासाठी तिला ते गवत मिळत नाही जे पाहिजे तणनाशकामुळे. मग ती आता काय करायला लागली, माणसासोबत तिने सुद्धा प्लास्टिक स्वीकारणं सुरू केलेलं आहे.
हे अतिशय हानिकारक आहे.
तर हे धोकेदायक आहे, हानिकारक आहे. तर शेताच्या बांधाला कमीत कमी शेतकऱ्यांनी थोडासा तरी विचार करून तिथं तणनाशक शिंपडू नये.
नाही.
त्या चिमणीला तिचं कुशन करण्यासाठी, तिची गादी बनवण्यासाठी, तिच्या पिल्लासाठी पाळणा करण्यासाठी थोडंफार तरी गवत राहू द्यावं आणि झुडपी वनस्पती बांधावर असू द्याव्या.
बरोबर.
कीटकांच्या संख्येवर जर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं असेल तर चिमण्यांची संख्या वाढणं गरजेचं आहे. चिमणी किंवा इतर काही पक्षी आहेत की त्यांचं खाद्य ऐंशी टक्के खाद्य कीटक असते, वीस टक्केच खाद्य त्यांचं धान्य आहे.
अच्छा. बरोबर.
मग तुमच्या शेतातलं जे धान्य पळवण्याचं काम त्या किती करतील करून करून, नाही करत तेवढं. आणि दुसरं आणखी एक मला सांगताना एक आनंद वाटतो की माझ्या एका एका घरट्याचं मी निरीक्षण करतो. जेव्हा चिमणी सकाळी सहा साडेसहा वाजेपासून तिच्या पिल्लांना भरवण्याचं काम सुरू करते, चिमणा आणि चिमणी, तर ती एका दहा मिनिटामध्ये मेल आणि फिमेल दोघं मिळून त्यांच्या पिल्लांना वीस ते बावीस कीटक भरवतात.
अच्छा.
मग आता एका तासात किती, बारा तासात किती बघा, म्हणजे मग किती कीटक आपल्या परिसरातले संपवले आणि किती आपली परसबाग म्हणा, आपलं शेत म्हणा सुरक्षित झालं.
बरोबर. बरोबर आहे.
धान्य भरवताना मी बघितलंच नाही.
अच्छा.
क्वचितच एखाद्या वेळेस तुमची तांदूळाची चुरी किंवा पोळीचा चुरा, खिचडी भात खातो पक्षी, परंतु जास्तीत जास्त त्यांचं खाद्य कीटक आहे.
कीटक आहे.
कीटकाच्या संख्येवर नियंत्रण ठेवतात. आणि त्याकरता मी शाळा शाळांमध्ये जाऊन मुलांना, आता मुलांना कसं आहे की भाषण आवडत नाही, मग त्यांना गाण्याच्या माध्यमातून वगैरे मी मुलांना सांगतो की चिमणी वाचवण्यासाठी आपण गाण्याच्या माध्यमातून तुमच्यासमोर संदेश आव्हान करतो, तर ते करून दाखवतो. मी एक गाणं छोटंसं म्हणून दाखवतो.
नक्कीच.
ऐका हो ऐका ताई अन दादा जीव इवलासा, चिऊ माझे नाव द्या मला, द्या मला, द्या मला, घोटभर पाणी द्या मला, घोटभर पाणी द्या मला. रानात नाही कोठेही पाणी, आटून गेली सारी पानवठी. जीव इवलासा झाला कासावीस, पाण्या विनारे लागला टांगणीस. येऊ द्या दया रे मज पाखरासी, द्या मला, द्या मला, द्या मला, घोटभर पाणी द्या मला, घोटभर पाणी द्या मला.
खूपच सुंदर. आणि असं भासताय म्हणजे या गाण्यातनं की जणू काही ती चिवताईच आवाहन करतीये की माझं संरक्षण करा, माझं संवर्धन करा.
आवाहन करत आहे, करा. एक फक्त एक छोटंसं आव्हान असं करावं असं वाटतं की आपला प्रत्येक दिवस हा चिमणी दिवस असला पाहिजे आणि यामध्ये थोडं शासनाने लक्ष घालायला पाहिजे. शासन स्तरावर जर आपण बांधकाम खाते जे आहेत, कॉर्पोरेशनचे असतील, पंचायत समितीचे असतील, तर त्यांनी नागरिकांना एक आव्हान करायला पाहिजे किंवा एक सक्ती करायला पाहिजे की तुम्ही घर बांधताना किमान दोन तरी चिमणीचे खोपे आपल्या घराच्या भिंतीत असू द्यावी.
बरोबर आहे.
तर एवढं या उपक्रमाच्या माध्यमातून मला शासनाला नम्र विनंती करावीशी वाटते.
निश्चितच खूपच स्तुत्य विनंती आहे तुमची. सर, आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि जागतिक चिमणी दिनानिमित्त आमच्या श्रोत्यांना चिमणीविषयी, चिमणीच्या संवर्धनासाठी आपण काय काय कार्य करत आहात याविषयी अत्यंत मोलाची अशी माहिती दिली. त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.